Hello guys, welcome back to our YouTube channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बहिर्जी बुकचा पार्ट टू. बहिर्जी बुक हे प्रेम धांडे यांनी खूप चांगल्या प्रकारे मांडणी केलेलं आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघलो होतं की ब दौलतराव जे असते त्यांना आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैनिकात घेतात. तर पुढे काय होते तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्याच्यानंतर दौलतराव त्याच्या घरी येतात आणि त्याच्या पत्नीला न सांगता ते फक्त एवढंच म्हणतात की मी कानी थोडंसं काम आहे तिथून येतो. पण त्यांच्या मनात एक शंका होती की माझी माझी पत्नी गर्भवती आहे, पण तिचं आता कसं होईल, मला आता दोन वर्षासाठी बाहेर गावी जावे लागेल. तर त्याच्या त्याची त्याच्या पत्नीची त्यांना खूप चिंता होती, म्हणून त्याचं मन अटकत होतं. ते पंधरा वीस पावलं त्याच्या घराच्या पुढे गेले आणि त्यांना मागे वळून त्यांच्या पत्नीकडे पाहिलं. त्यांच्या पत्नीने त्यांना त्यांना म्हटलं की लवकर घरी ये जा धनी. आणि ते ऐकून त्यांना लडू आला आणि ते पुढे वापिस निघाले. आणि पुढे त्यांचे वाट कान्होजी पाहत होते. तर मग कान्होजी त्यांना घेऊन कान्होजी त्यांना घेऊन पुढे निघाले. तर ते गाणी इंदाराच्या इंदाराच्या भीमा नदीकडे गेले. त्या भीमा नदीकडून ते तिथं जाऊन तिथं जाऊन भीमा नदीच्या दुसऱ्या किनाऱ्याकडे गेले आणि त्या दुसऱ्या किनाऱ्याकडे जाऊन त्यांनी तिथून ते पुढच्या गावाला निघाले. तर नेमकं कानी बहिर्जी नाईकची प्लॅनिंग होती की तिथं राहून ते मुसलमानाची संस्कृती, मुसलमान कसे राहते ते त्यांनी शिकावं, म्हणून म्हणून बहिर्जी नाईक तिथे गेलते. आणि बहिर्जी नाईक जेव्हा तिथं पोहोचले तेव्हा त्यांना तिथं नव नवं नवच वाटत होतं आणि तिथं ते पोहोचले. आणि तिथं पोहोचून कानी त्यांना जास्त दिवस नव्हते झाले आणि ते तिथलीच संस्कृती शिकायला लागले आणि संस्कृती सबन शिकायला लागले. आणि त्यांनी त्यांचं तिथं नाव पण बदललं आणि तिथं त्यांनी नाव त्यांचं ठेवलं रहीम बाबा. रहीम बाबा त्यांचं त्यांचा हुलिया एक फकीर म्हणून होता. त्यांना सबंधजण एक फकीर म्हणून ओळखत होते. तर त्यांचे त्यांच्या डोळ्यातला सुर सुरमा आणि त्यांच्या डोळ्यावरच डोळ्यावरची हिरवी टोपी आणि अंगातले लांब कपडे ते पाहून ते ते फकीरच दिसत होते. तर ते त्यांनी त्याचं नाव बदलून ते तिथं राहत होते. तर त्यांना आणि त्यांना एक काम करायचं होतं. तिथं जे कैदखाना होता तिथून आणि काही मराठ्यांना आजाद करायचं होतं. तर मग बहिर्जी नाईक आणि कान्होजी तिथं गेले आणि बहिर्जी नाईक आणि कान्होजींना त्यांना कसं बसं त्या किल्ल्या त्या कैदीतून बाहेर काढलं आणि त्या कैदीतून बाहेर काढलं हेच आपण मुघलाला माहीत झालं होतं. पण.
पण कोणालाच माहित नव्हतं की कोण केलं, कारण हे फकीर नवीन, त्यांनी नाव ठेवलं रहीम बाबा, म्हणून कोणाला काही त्यांच्यावर शेक झाला नाही, शक झाला नाही. तर त्याच्या पुढे काही ते असेच दोन वर्ष असेच काही वर्ष होऊन जाते. तर त्या दोन वर्षातनी एवढं काही झालेलं असते, तरी पण बहिर्जी नाईक बहिर्जी नाईक खूप चपळ असते. त्या ते काही त्या मुघल लोकांच्या हातीच लागत नसते, कारण ते कोणाच्या घरी लप, त्यांना काही आता मुसलमानाची भाषा पण बोलता येत होती. ते उर्दूत जास्तीत करून उर्दूत बोलायचे आणि कारण तिकडे जास्त उर्दूच बोलायचे, म्हणून म्हणून त्यांना मुसलमानाच्या चालरीती याची त्याची सबनाची ओळख झाली. तर मग त्यांनी दोन वर्षानंतर ते त्यांना एक खूप आवड होती की त्यांना दोन वर्षानंतर ते छत्रपती शिवाजी महाराजाला भेटतील. त्यांना याची आवड नव्हती की ते त्यांच्या पत्नीला भेटतील, त्याला त्यांना याची आवड होती की ते छत्रपती शिवाजी महाराजाला दोन वर्षानंतर भेटतील. आणि ते जाता जाता त्यांना घोडा गिडा काहीच नव्हता, तो पैदलच ते पैदलच येत होते. आणि त्यांना एक नवाडी दिसला, तो नवाडी उतरला आणि थोडासा बाहेर निघाला. तेव्हा तेव्हा रहीम म्हणजेच म्हणजेच दौलतराव ते त्या घोड्याकडे नजर करून पाहत होते. आणि आणि तो माणूस आला आणि तो त्या रहीमला म्हणाला की तुम्ही या या घोड्याकडे असे डोळे करून का बघत आहात? तर तो रहीम म्हणाला, म्हणजेच दौलतराव म्हणाले दौलतराव म्हणाले की मला का तुझं खूप चांगलं नशीब दिसतं, तुझा घोडा तू कुठून घेतला? आणि ते विचारपूस करून दौलतराव दौलतराव म्हणजेच रहीम म्हणाले की तू तुझं नशीब का या घोड्यामुळे बदलणार, तर मी जेवढं सांगेल तू तेवढं करशील का? तर तो म्हणाला हो बाबा, सांगा मला काय करायचं. तर ते म्हणाले की तू का नाही तुझ्या गावाला जेवण दे. तर तो म्हणाला माझ्याकडे तेवढे पैसे नाहीत की मी माझ्या पूर्ण गावाला जेवण देऊ. तर ते म्हणाले की तू का नाही वृद्ध लोकांची मदत कर. तर तो आणखीन म्हणाला की माझ्याजवळ तेवढा टाइमच नाही वृद्ध लोकांची मदत करायला. तर बाबा तर ते बाबा म्हणाले की तू नक्कीच पश्चिमेकडे चालला असेल. तर तो म्हणाला हो बाबा, तुम्हाला कसं काय माहित? तो खूप हैराण झाला. खरं तर हे दौलतरावाचा अंदाज अंदाज होता आणि तो खरंच खरंच निघाला. आणि ते आणि तो म्हणाला बाबा तुम्ही तुम्ही येत असाल तर मी तुम्हाला सोडून देतो. तर तिथं जाऊन ते पुणे म्हणजेच रायगड येथे पोहोचले. आणि पुढे काय होणार, जर तुम्हाला हे ऐकायचं असेल तर आमच्या channel Rajratna book journey YouTube channel नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर धन्यवाद, thank you.